तर बारामती लोकसभेच्या जागेवरून आता अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील गटामध्ये जुंपली. अजित पवारांनी 3 वेळा शब्द देऊन पाठीत खंजीर खुपसला असा आरोप भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता यांनी केलाय. विधानसभेला आमचं काम केलं तरच लोकसभेला मदत करू असा थेट इशाराच अंकिता पाटील यांनी अजित पवारांना दिलाय. बारामती लोकसभेसाठी अजित पवारांनी पूर्ण तयारी केली आहे. बारामतीत सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवार उभ्या राहणार असल्याचं जवळपास निश्चित आहे. त्याचवेळी अंकिता पाटील ही भाजपकडून उभं राहण्यासाठी प्रयत्न करत होत्या. तर दुसरीकडे 2024 सालची इंदापूरची विधानसभा आम्ही लढवणारच असं वक्तव्य हर्षवर्धन पाटलांचे पुत्र राजवर्धन पाटलांनी केले. त्यामुळे बारामतीमधलं राजकीय वातावरण चांगलंच तापणार आहे.
आम्ही तेव्हा महाआघाडीत होतो, आता आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि मागच्या तिन्ही वेळेस त्यांनी शब्द देऊन फिरवलेला आहे, त्यांनी आमची फसवणूक केलेली
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आहे, आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. त्यामुळे ह्यावेळेस जसं मी सांगितलं, उमेदवार जे कोणी असतील, जे कोणी जाहीर होईल, आमचं विधानसभेला ते काम करणार असतील तर आम्ही त्यांचं लोकसभेला काम करू.
काही लोकांना हा गैरसमज पसरवला जातोय की आता दिल्लीमध्ये भाऊंना पद मिळालेलं आहे, विधानसभेचं काय. मी परत एकदा सगळ्यांना सांगतो की 2024ची विधानसभेची निवडणूक आम्ही लढणार आहोत.